महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी pink e-rickshaw योजना सुरू करण्यात आली आहे. महिलांना रोजगार निर्माण व्हावा यासाठी महिला आणि बालविकास विभागांतर्गत ही योजना सुरू करण्यात आली आहे. आता या योजनेअंतर्गत दहा हजार पिंक ई रिक्षांचं वाटप करण्यात आलं आहे. ही pink rickshaw योजना काय आहे, याचा लाभ कोणाला मिळणार, या सर्व गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय trending gappa. तर सुरुवातीला आपण ही योजना काय आहे ते पाहूयात. महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांना नियमित रोजगार मिळावा यासाठी ही योजना राबवण्यात आली आहे. याशिवाय आर्थिकदृष्ट्या मागास महिलांना या योजनेच्या माध्यमातून स्वावलंबी बनवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. यात महिलांना pink e-rickshaw घेण्यासाठी आर्थिक मदत केली जाते. या योजनेत पिंक रिक्षाच्या किमतीपैकी वीस टक्के अनुदान हे राज्य सरकार देणार आहे, तर दहा टक्के रक्कम ही महिलांना द्यावी लागणार आहे. उरलेली सत्तर टक्के रकमेसाठी सवलतीच्या दरात राज्य सरकार कर्ज उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे महिलांना कमीत कमी किमतीत ही रिक्षा मिळणार आहे. या रिक्षाद्वारे महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकणार आहे. उदाहरणार्थ रिक्षाची किंमत दोन लाख रुपये असेल तर सरकार चाळीस हजार रुपये वीस टक्के अनुदान देईल. संबंधित महिलेला दहा टक्के म्हणजेच वीस हजार रुपये नगद द्यावे लागतील आणि उर्वरित एक लाख चाळीस हजार रुपयांचं म्हणजेच सत्तर टक्के रक्कम ही बँकेकडून कर्ज मिळेल. यामुळे महिलांना अतिशय कमी किमतीत ही रिक्षा मिळणार आहे. या रिक्षाद्वारे महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करणार आहेत. कोणत्या जिल्ह्यातील महिलांना याचा लाभ होणार आहे? तर एकूण आठ जिल्ह्यातील दहा हजार महिलांना या रिक्षा वाटप केल्या जाणार आहेत. यात नागपूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अहिल्यानगर, अमरावती, कोल्हापूरचा समावेश आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नागपुरात महिलांना पिंक रिक्षाचं वाटप केलंय. तसेच ajit pawar यांनी देखील पुण्यात महिलांना पिंक रिक्षाचं वाटप केलंय. या योजनेचा उद्देश काय आहे? दहा हजार महिलांना ई रिक्षा देण्याचं उद्दिष्ट आहे. याचसोबत महिलांना सुरक्षित सार्वजनिक वाहतुकीचे साधन मिळावे, महिला रात्री पिंक रिक्षाने सुरक्षित फिरू शकतील हे उद्दिष्टही यामागे आहे. नागपुरात दोन हजार पिंक रिक्षांचं वाटप केलं आहे. लाडकी बहीण योजनेप्रमाणे pink e-rickshaw योजना आहे. महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे हा यामागचा उद्देश आहे. या योजनेमुळे महिलांमध्ये आत्मविश्वास वाढणार आहे, सामाजिक स्तर उंचावणार आहे आणि कुटुंबांनाही आर्थिकदृष्ट्या आधार मिळणार आहे. अशा प्रकारे राज्य सरकारच्या या पावलामुळे हजारो महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि त्यांच्या आत्मनिर्भरतेचा मार्ग अधिक सशक्त होईल. या पिंक rickshaw योजनेमुळे महिला आर्थिक सक्षम होतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.